नमस्कार, Ashwini Annpurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारे मसाले घावन आणि त्यासोबत मस्त अशी खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी बनवायला तुम्ही हे वेळेवर किंवा घाई गडबडीच्या वेळेतसुद्धा बनवू शकता, मस्त असे तयार होतात. तर भरपूर साऱ्या टिप्स मी घावन बनवताना सांगितलेलं आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो घावन बनवताना तांदूळ कुठले घ्यायचे किंवा घावन तव्याला चिकटू नये यासाठी काय करायचे, या सर्व प्रश्नांचे उत्तर मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर या ठिकाणी मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ कसं तयार केलं ते थोडक्यात सांगते. 1 किलो मी तांदूळ घेतला, स्वच्छ धुवून पंख्याखाली मी सुकवून घेतला. त्यानंतर गिरणीमधून थोडासा जाडसर दळून आणलेला आहे. तर घावणांसाठी नेहमी अगदी बारीक तांदळाचं पीठ न वापरता थोडंसं भरभरीत म्हणजे थोडंसं जाडसर असं हे पीठ घावणांसाठी लागतं. जर जास्त बारीक दळून आणलं तर त्याचे जे घावणं आहे हे तव्याला चिकटतात, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि इंद्रायणी, आंबेमोर आणि बासमती तांदूळ सोडून तुम्ही कुठलाही तांदूळ या ठिकाणी वापरू शकता घावणांसाठी. आता सेम वाटीने पाव वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवासुद्धा जाड बारीक कुठलाही चालेल. आता सेम वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. आता हे जे पीठ आहे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जशी जशी आवश्यकता लागेल तसं तसं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला पाण्याचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. जर रवा जाड असेल तर त्याला थोडं जास्त पाणी लागू शकतं, तांदूळही जुना असेल तर त्यालासुद्धा पाणी थोडं जास्त लागू शकतं. सर्वच पाणी एकदाच घालायचं नाही, तर थोडं थोडं अंदाज घेत घेत आपल्याला ह्या पिठामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. जास्त झालं तर आपले जे घावणं आहे अजिबात व्यवस्थित येणार नाही आणि मिश्रण पातळ झालं तर घावणे तव्याला चिकटतात. तर यामध्ये टोटल बरोबर मला 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे. मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं. तयार झालेलं मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आता आपण याला मसाला घावन बनवणार आहे, त्यामुळे काही भाज्या टाकूया. बारीक कापलेला कांदा, त्यासोबतच बारीक कापून घेतलेलं इथं गाजर घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर हिरवी मिरची टाकून घेऊया बारीक कापलेली, किंवा चिली फ्लेक्स घातले तरीही चालेल, किंवा सुके मसाले घालायचे असले तर ते सुद्धा घालू शकता. बारीक कापलेला कढीपत्ता, सोबतच बारीक कापलेली कोथिंबीर. लगेचच चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला रेस्ट वगैरे ठेवण्याची अजिबात गरज नाही. लगेचच मिक्स झाल्याच्या नंतर आपण लगेचच याचे घावन तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीचं आपलं जे पीठ आहे हे तयार झालेलं आहे. पीठ भिजवत असताना लक्षात घ्यायचं आहे, हे पीठ थोडंसं घट्ट ठेवायचं, अजिबात जास्त पातळ ठेवायचं नाही. जास्त पातळ झालं तर घावन तव्याला नक्कीच चिकटणार. आणि तवा वापरत असताना तव्यासाठी एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते, तर शक्यतो जर बिडाचा तवा नसेल तर तुम्ही इथे नॉनस्टिक पॅनच वापरा, त्याला जे घावणं आहे ते अजिबात चिकटत नाही किंवा बिडाचा तवा असेल तर उत्तमच. आपलं हे मिश्रण अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे, कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याला थोडंसं मी तेल लावून घेणार आहे. तेलाचीसुद्धा आवश्यकता लागत नाही, पण पहिलं जे घावण आहे ते काढण्यासाठी थोडंसं तेल लावून घ्या आणि बाकीचे जे घावणं आहे ना ते तुम्ही बिना तेलाचीसुद्धा काढू शकता. आणि तवा आपल्याला एकदम कडकडीत तापून घ्यायचा आहे, त्यामुळेच आपल्या घावणाला जाळीसुद्धा छान पडणार आहे. घावण टाकत असताना गॅस मोठा ठेवायचा आणि एकदा की घावण टाकून झालं, झाकण ठेवलं, त्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवून 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. 1 मिनिटं झाला की झाकण काढून घ्यायचं, वरची बाजू पूर्णपणे सुकू द्यायची म्हणजे कोरडी होऊ द्यायची आणि त्यानंतरच पलटवायची. जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही यावरतून तूप किंवा बटर किंवा तेलसुद्धा लावू शकता, परंतु या मी काही तेल बटर वगैरे काहीही लावलेलं नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही लावू शकता. दोन्हीही बाजू छान मस्त अशा भाजून घ्यायच्या. मस्त असं आपलं झटपट तयार होणारं घावण इथं तयार झालेलं आहे. अतिशय कमी वेळेत ही घावणं तयार होतात, यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायला लागत नाही आणि खायलाही तितकेच टेस्टी लागतात. झटपट तयार होणारे हे घावणे आहे, नक्की ट्राय करून पहा. आता यासोबत लागणारी जी नारळाची चटणी आहे ती तुम्हाला मी सांगते. तसं बघायला गेलं तर या घावणांसोबत चटणीची सुद्धा आवश्यकता नाही, कारण यामध्ये आपण भाज्या वगैरे घातलेल्या असल्यामुळे याला चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. तरीही मी तुम्हाला एक नारळाची चटणीची रेसिपी पुढे दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओलं नारळ घेतलेलं आहे. सुकं नारळ वापरलं तरीही चालेल. सोबतच 2 चमचे भाजलेल्या डाळ्या, त्याचबरोबर काही कोथिंबीर घेतलेली आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण आपल्यानुसार तुम्ही ते कमी जास्त ठेवू शकता. त्यानंतर 1.5 चमचा आपल्याला दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असलं की चटणीला छान अशी टेस्ट येते. जर दही नसेल तर ताक वापरा, ताक नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस, आता हे सर्वही नसेल तर तुम्ही इथे 1 चिंचाचं बुटूकसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा साखर घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. जर कुणाला साखर यामध्ये आवडत नसेल तर स्किप करू शकता. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची पातळ चटणी तयार करून घ्यायची आहे. तर आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता चटणी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी असेल त्यानुसार या चटणीमध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. वरतून मस्त अशी फोडणी घालून घेऊया. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि सुकी लाल मिरचीची फोडणी आपण यावरतून घालणार आहोत. मस्त अशी आपली ओल्या नारळाची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. ही तयार झालेली चटणी तुम्ही कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत खाऊ शकता, अतिशय मस्त लागते. तर चटणीही तयार झालेली आहे आणि त्यासोबत मस्त असे मसाले घावणेसुद्धा आपले तयार झालेले आहे. अतिशय साधे सोपे मस्त असे पांढरे शुभ्र मऊ आणि जाळीदार तयार झालेले आहे. खायलाही तितकेच टेस्टी आहे. अगदी घाईच्या वेळेत पटकन तयार होणारा नाश्ता आहे, तर जरूर ट्राय करून पहा. नाश्त्याच्या बऱ्याचशा रेसिपीज मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, त्यासुद्धा नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
तर कशी वाटली ही तुम्हाला आजची मसाला घावन आणि त्यासोबत खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.